जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील जनावरांचा आठवडी बाजार व्यापाऱ्यांच्या खरेदी विक्री बंदमुळे रविवारी ओस पडला होता. गोरक्षकांकडून व्यापाऱ्यांवर वारंवार छळ आणि हल्ल्यांचा निषेधार्थ कुरेशी समाजाने हा निर्णय घेतला आहे. जालना येथे झालेल्या बैठकीत तेरा जुलैपासून अनिश्चित काळासाठी आठवडी जनावर बाजारात खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकण्याची घोषणा करण्यात आली आहे. या बैठकीत कुरेशी समाजाचे अध्यक्ष माजी नगरसेवक मेहमूद पहलवान कुरेशी, माजी नगरसेवक खालिद कुरेशी, अस्लम कुरेशी, व्यापारी ईसा कुरेशी, अलीम कुरेशी, कदीर कुरेशी, समीर कुरेशी, अझहर कुरेशी आणि राजीक कुरेशी यांच्यासह अंबड, परतूर, मंठा, घनसावंगी, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद तालुक्यातील कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माल खरेदी करतो. बजरंग दलवाले व्यापाऱ्याकडे माल आला तर माल धरतात, गोशाळामध्ये माल टाकतात, पोलीस पोलीस प्रशासन त्याला मदत करतात. तेच माल गोशाळामधून कुठं जातं ते काय दिसत नाही. आज गोशाळामध्ये गेलेला माल उद्या तो गोशाळामध्ये दिसत नाही. याच्याकडे बजरंग दलवाले लक्ष देत नाही. मात्र व्यापाऱ्याच्या हातात माल आला तर बजरंग दलवाले त्यांच्या गाड्या धरतात, गोशाळा गोशाळामध्ये त्यांचा माल टाकतात आणि आपला किसान मराठी समाजाचा माणूस माल विकून पैसे घेऊन घरी जातो आणि व्यापाऱ्याची आज नुकसान होत आहे. म्हणून पुऱ्या महाराष्ट्राच्या कुरेशी संघटनाने बंद पुकारलेला आहे. पाडगावच्या बाजारामध्ये पुन्हा सुखसुखाट होता. शेतकरी आणलेला माल त्यांनी निराशाने वापस गेला. कोणत्या शेतकऱ्याला बियाला पैसे लागते, घरची परिस्थिती बिकट असते, कोणाला खर्चाला पाण्याला पैसे नसतात. म्हणून शासन तोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत कुरेशी समाजाचा बेमुदत.
India news T V twenty four करिता नझीर कुरेशी, घनसावंगी, जालना.